तर राज्यातील कारागृहांमध्ये 500 कोटींचा घोटाळा झालेला आहे असा खळबळजनक आरोप हा राजू शेट्टी यांनी केलेला आहे. राजू शेट्टी यांनी हा मोठा आरोप केलेला आहे. राज्यातील कारागृहात घोटाळा झाल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. कोल्हापुरातल्या पत्रकार परिषदेमध्ये राजू शेट्टी यांनी हा मोठा आरोप केला आहे. मुख्यमंत्री घोटाळ्याची चौकशी टाळतायत असं सुद्धा राजू शेट्टी यांनी म्हटलंय. तर राजू शेट्टी यांनी हा मोठा आरोप केलाय. मुख्यमंत्री घोटाळ्याची चौकशी टाळतायत असा सुद्धा आरोप त्यांनी केलाय.
मुख्यमंत्री सातत्यानं या विषयावर निर्णय घ्यायला चालढकल करतायत, माध्यमासमोर सांगतायत की पुरावे माझ्याकडं आले तर मी कारवाई करेन आणि पुरावे घेऊन मी भेटण्याचा प्रयत्न करतोय, तर 2 दिवस मुंबईमध्ये थांबूनसुद्धा मुख्यमंत्र्यांना 5 मिनिटासाठी वेळ देणं शक्य झालं नाही.
तर 500 कोटींचा घोटाळा झालेला आहे. राज्यातल्या कारागृहात हा घोटाळा झाल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय आणि या प्रकरणी मुख्यमंत्री या घोटाळ्याची चौकशी टाळतायत असा सुद्धा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय. सोबतच राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर हा थेट आरोप केलेला आहे. पत्रकार परिषद घेत त्यांनी हा थेट आरोप केलाय. पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचाही यामध्ये सहभाग आहे असंही राजू शेट्टी यांनी म्हटलंय. राजू शेट्टींनी सगळ्यांचीच थेट नावं घेतलेली आहेत आणि या प्रकरणी कारवाई का टाळली जाते असा सवालही मुख्यमंत्र्यांना उपस्थित केलाय.
जेलमध्ये ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केल्या जातात त्या खरेदीमध्ये 500 कोटीहून अधिक घोटाळा झालेला आहे, हे वेळोवेळी पुराव्यानिशी मी सिद्ध केलेलं आहे. जवळजवळ 3-4 महिन्यापासून मी सातत्यानं पत्रव्यवहार करतोय. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला कळवलं, राज्याच्या मुख्य सचिवांना मी 3 वेळा जाऊन भेटलो, सगळे पुरावे त्यांना सादर केले, चौकशीचं आश्वासन त्यांनी दिलं, परंतु त्यातून निष्पन्न काहीच होत नाही.
तर राजू शेट्टी यांनी हा मोठा आरोप केलेला आहे. राज्यातल्या कारागृहांमध्ये 500 कोटींचा घोटाळा झालेला आहे आणि ही माहिती असून सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis या संदर्भात चौकशी करण्याचं टाळतायत असं राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात त्यांनी काही थेट नावं सुद्धा घेतलेली आहेत. तर राजू शेट्टी यांनी हा थेट आरोप केलेला आहे. कोल्हापुरात त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी राज्यातील कारागृहामध्ये 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा थेट आरोप केलेला आहे आणि या प्रकरणी मुख्यमंत्री हे Devendra Fadnavis चौकशी करण्याचं का टाळतायत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचाही यामध्ये सहभाग आहे असंही राजू शेट्टी यांनी म्हटलंय. याआधी सुद्धा राजू शेट्टी यांनी जालिंदर सुपेकर यांच्यावर काही आरोप केले होते आणि पुन्हा एकदा राजू शेट्टी यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. कोल्हापुरात त्यांची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी हे मोठे आरोप केलेत. मुख्यमंत्री या प्रकरणी घोटाळ्याची चौकशी टाळतायत असा सुद्धा गंभीर आरोप केलेला आहे.
राज्यातल्या कारागृहांमध्ये 500 कोटींचा घोटाळा झाला असून या प्रकरणी मुख्यमंत्री चौकशी टाळतायत असं सुद्धा राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. पोलीस महासंचालक अमिताभ गुप्तांचा घोटाळ्यात सहभाग आहे असंही राजू शेट्टी यांनी म्हटलंय. तर भाजपाचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजितजी, राजू शेट्टी यांनी एक पत्रकार परिषद घेऊन खळबळजनक आरोप केलाय. कारागृहामध्ये, राज्यातल्या कारागृहात 500 कोटींचा घोटाळा झालाय, मात्र या प्रकरणी मुख्यमंत्री चौकशी करण्याचं टाळतायत असा थेट आरोप केलाय. काय उत्तर द्याल?
त्यांच्या थेट आरोपाला माझं थेट उत्तर असं आहे की राजू शेट्टी साहेब गेले काही दिवस या घोटाळ्याशी संबंधित कागदपत्र घेऊन अनेक वेगवेगळ्या ठिकाणी फिरतायत. माझं असं स्पष्ट त्यांना सांगणं आहे की आपण मुख्यमंत्री महोदयांची एकदा भेट घ्या, त्यांना समजून सांगा सगळं, आणि कुठल्याही पद्धतीने कुणी या राज्यामध्ये जर आरोप केले त्याच्यामध्ये तथ्य असलं तर या राज्याचे माननीय मुख्यमंत्री त्याची तातडीने दखल घेतात, हा इतिहास आहे. तर आता राहिला विषय त्याच्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांची नावं त्यांनी घेतले ते अधिकारी कुणाच्या जवळ आहेत हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. या अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये काय चर्चा घडल्या, कोरोनाच्या काळामध्ये कोणाला त्यांनी मदत केली, याच्यावर माध्यमांनीच आरोप केले होते. त्यामुळं अगदी स्पष्ट त्याच्यात दिसतंय की राज्यामध्ये ज्या अशा लोकांना आणि आमचं सरकार आल्यानंतर अशा अधिकाऱ्यांना माननीय देवेंद्रजींनी तातडीनं बाजूला केलं. राज्याच्या गृह विभागामध्ये काही लोक वर्षानुवर्ष राज्यामधल्या काही बड्या नेत्यांचे, जे देशाचे नेते स्वतःला म्हणतात, त्यांचे अक्षरशः पाळीव श्वान असल्याची काहींनी टीका केली होती.
जी.
अशा मंडळींची नाव आहे, त्यांना आम्ही पाठीशी का लावा. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी हे कुठल्याही, मग तो स्वतःच्या पक्षाचा असो, प्रशासनातला किती जवळचा असो, जर दोषी असेल त्याला पाठीशी घालण्याचं काम कधी करणार नाही.
ठीक आहे, दोषी असतील त्यावर कारवाई होईल.
आणि ज्या कुणावरती अशा पद्धतीचे आरोप होतात त्याला कधीच आजपर्यंत देवेंद्रजींनी पाठीशी घातलं नाही, हा इतिहास आहे.
ठीक आहे,
त्यामुळे राजू शेट्टींनी व्यवस्थित मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्या विषय समजून सांगावा, 100% कारवाई होईल.
ठीक आहे. अजितजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.